नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात अधिसूचनेनंतर राज्यभरात जल्लोष साजरा केला जात असतानाच दुसरीकडे ओबीसी समाजाने आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. या विरोधात ओबीसी नेते एकवटले असून त्यांनी आव्हान देण्याची तयारी केली आहे. नुकतंच मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. तसेच मराठा आरक्षणाबाबत काढलेला मसुदा रद्द करण्याची यावेळी त्यांनी मागणी केली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला वेगळ्या आरक्षणाला आमच्या कोणाचाही विरोध नव्हता, पण आमच्या भटक्या विमुक्त ओबीसी बांधवांचा जो घास काढून घेतला जातोय त्याबद्दल आम्हा सर्वांना दुःख आहे. कारण 27% जे आरक्षण जाहीर झाले ते अजूनही पूर्ण आम्हाला मिळालेले नाही. 9.5% आरक्षण महाराष्ट्र सरकारमध्ये आहे. EWS मध्ये 85% जागा मराठा समाजाला आहेत, ओपन मधूनही आहे. मराठा समाजातील ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना आरक्षण आहे. ओबीसी प्रमाणपत्र शिक्षणासाठी घेतलेली आहेत. आधी फक्त मराठवाड्यात आरक्षण मागितलं, यानंतर ओबीसीतून आरक्षण देण्याचा हट्ट करण्यात आला, असा आरोप मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. यानंतर वेगवेगळे GR काढण्यात आले आहेत. शासनाचे आदेश काढले, सगळे सोयऱ्यांचा आदेशही काढला. आधी म्हणाले ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही, त्यानंतर 57 लाख नोंदी सापडल्याचे सांगितले. आता सगळे सोयऱ्यांनी फक्त शपथपत्र दिले की लगेच त्यांना प्रमाणपत्र द्या असं सांगितले. हे प्रमाणपत्र देण्यासाठी न्यायमूर्तींचा फौजफाटा तयार करण्यात आला आहे. ओबीसीला धक्का लावणार नाही म्हणाले आणि दुसरीकडे ओबीसीचे वाटेकरी वाढवले, ओबीसींचा तोंडचा घास पळवला, याचं दुःख आम्हाला आहे, असं देखील छगन भुजबळ म्हणाले. एवढंच नाही तर आयोगातील मूळ सदस्यांना राजीनामा द्यावा लागला आहे. तो का द्यावा लागला हे त्यांना विचारावे लागेल. आता त्या ठिकाणी नवीन लोक घेतली, त्यांना आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आहे हा अजेंडा देण्यात आला आहे. आधी हा ओबीसी आयोग होता, आता हा मराठा आयोग झाला आहे, असा आरोपही छगन भुजबळ यांनी केला आहे. आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आहे याच पद्धतीने काम करत आहेत. मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिले असते तर आमचा विरोध नव्हता, पण ओबीसी आरक्षणात तुम्ही वाटेकरी वाढवले त्याला आमचा विरोध आहे, असे यावेळी छगन भुजबळ म्हणाले.